Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आपल्यासोबत एकनाथ शिंदे शिवसेनाचे विधायक संजय शिरसाट साहेब आहे. सर, मला सांगा, छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या आतापर्यंत उमेदवार आला नाही,
छत्रपती संभाजीनगरच्या उमेदवारासंदर्भामध्ये उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे. दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांचा जो बुलढाणा दौरा झाला त्या दौऱ्यासंदर्भात त्यामध्ये या सर्व बाबीची चर्चा झालेली आहे. उमेदवार कोण असावा, काय असावा, आणि मला वाटतं उद्यापर्यंत त्या नावाची घोषणा सुद्धा होईल.
कधी दिवसापासून हे उद्या होणार आहे? याच्या लोकांचं मत आहे की गुढीपाडवा पण गेला, आतापर्यंत कोणी आला नाही.
नाही, तसं नसतं. जेव्हा अनेक उमेदवार जेव्हा रिंगणात असतात किंवा अनेक उमेदवार इच्छुक असतात त्या टायमाला निर्णय घ्यायला थोडासा त्रास होतो. सर्व प्रबळ दावेदार असतात, सर्व चांगले असतात, मग या सगळ्या चांगल्यापैकी डावलायचं कोणाला हा प्रश्न येतो. मग अशा वेळेला थोडं तिघांशी बोलणं, चौघांशी बोलणं, त्यांच्या भावना समजून घेणं आणि मग एखाद्याला उमेदवारी द्यायची नसेल तर त्याला सुद्धा सांगायचं की तुला शांत का राहावं लागतं, मला हा निर्णय का घ्यावा लागतो, या सगळ्या बाबीला जो वेळ लागतो तो वेळ लागतो. नसता कुणालाच काही विचारलं नाही आणि उमेदवारी जाहीर केली, मग एखाद्या उमेदवाराने बंडखोरी करणं, पक्षाच्या विरोधात बोलणं हा प्रकार घडू नये म्हणून याची काळजी घेतली जाते आणि त्याच पद्धतीने काळजी आता घेतली गेलेली आहे. म्हणून आता उमेदवाराची आता जास्त विलंब लागणार नाही, उद्या कदाचित याची घोषणा होईल.
कोणाला सीट मिळणार संभाजीनगरची, बी जे पीला किंवा शिवसेना?
नाही, आता ही सीट तर शिवसेनेकडे आहे, शिवसेना लढवणार आहे, फक्त तो उमेदवाराची नावाची घोषणा उद्या होईल.
आता पाच टर्मचे जे खासदार होते हेमंत पाटील आणि भावना गवळी, त्याला पण काही नाराजगी आहे का त्यामध्ये?
नाही नाही, भावना गवळी ही पाच टर्मची खासदार, हेमंत पाटील हिची पहिली टर्म होती. परंतु भावना गवळीला तिकीट नाकारण्याची काही वेगळी काही कारणं होती, ते त्यांना समजवलेली आहेत आणि त्यासुद्धा आता प्रचारात लागलेल्या आहेत. हेमंत पाटलांच्या उमेदवारीबद्दल स्थानिक मतदारसंघामध्ये थोडा जो काही विरोध होता त्यामुळं त्यांच्या ऐवजी त्यांच्या पत्नीला ही उमेदवारी देण्यात आलेली, म्हणून अन्याय हा कोणावर झालेला नाही आणि योग्य तो सन्मान सुद्धा त्यांचा राखला जाईल हे सी एम साहेबांनी त्यांना दिलेला शब्द आहे.
आतापर्यंत तुमच्या मॅनिफेस्टो आला नाही.
आमचा जाहीरनामा जो आहे, वचननामा, हा उमेदवारीची आता ही जी काही तारीख येईल, आता ही बावीस तारीख जी येईल फॉर्म भरायची, आम्ही बावीस तारखेपासून फॉर्म भरणार आहोत, त्यावेळेला हा जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केला जाईल आणि त्या संदर्भामधले असलेले मग काही शू व्हिडिओ शूट्स असतील, काही जाहिराती असतील, या सगळ्याच्या प्रोसेस आता सुरू होईल. पाच टप्प्यात ही निवडणूक असल्यामुळं प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं एक ज्याला प्रचाराचं साहित्य म्हणतात किंवा प्रचाराचे ज्याला आपण स्ट्रॅटेजी म्हणतात ती आखल्या गेलेली आहे आणि आता उद्यासुद्धा जाहीरनामासुद्धा प्रसिद्ध होईल असे एक एकंदरीत अंदाज आहे.
मुख्यमंत्री सोबत तुमची भेट झाली होती, तर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही उभे राहा.
नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, परंतु लोकसभा लढवणं हा मला माझी इच्छा नसल्यामुळं मी त्यांना नम्रपणे सांगितलं की मला लोकसभा लढायची नाही, मी विधानसभाच लढू इच्छितो. म्हणून त्यांनीसुद्धा जरी माझ्याकडे जरी बोलले असले तरी मी त्या, त्या गोष्टीला मी नकार दिलेला आहे.
संभाजीनगरमध्ये विनोद पाटील पण रेसमध्ये आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला शिवसेनेने तिकीट नाही दिलं तर आम्ही अपक्ष लढणार.
तिकीट मागणं हा भाग वेगळा आहे आणि उमेदवाराने काय करायचं हा निर्णय त्याचा त्याने घ्यायचा आहे. परंतु जेव्हा एखाद्या पक्षाशी तुम्ही जोडल्या जातात त्या टायमाला पक्षाची जी काही नियमावली असते किंवा पक्षाचं जे काही धोरण असतं त्याला तुम्हाला घेऊनच चालावं लागतं. जर तुम्ही ते केलं नाही तर तुम्हाला तुमचा पक्षाशी संबंध नाही असा त्याचा अर्थ होतो.
हे होते आमदार संजय शिरसाट साहेब आणि त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की उद्या शिवसेनाचा जे छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार आहे त्यांची घोषणा होणार आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.